लोक आजकालच्या युगाला कलियुग म्हणतात. इथं सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोणाचाच कोणावर भरोसा नाही. कदाचित मला असं वाटतंय की विन्स्टन चर्चिल भारतीय लोकांना म्हटला होता की आम्ही तुम्हाला 10 वर्षा अगोदर स्वातंत्र्य दिलं असतं, पण तशी तुमची लायकी आहे का? का तर एका घरात नवरा बायको तुम्ही सुखान राहू शकत नाही, भाऊ भाऊ सुखान राहू शकत नाही, बहीण भाऊ सुखान राहू शकत नाही, मायबापच सुखान राहू शकत नाही. तर मग ज्या देशाची लोकसंख्या सध्या 140 कोटी आहे, ज्या देशात 45 कोटी कुटुंब आहे, ज्या देशात 10 पंथ आहेत, 7 धर्म आहेत, 1652 जाती आहेत, असंख्य अशा भाषा आहेत, 28 घटक राज्ये, 8 केंद्रशासित प्रदेश, तर एवढा देश एकत्र राहील कसा? तर त्यासाठी अहोरात्र जागून एका महामानवानं या देशाला संविधान दिलं आणि आपल्याला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला. पण आजही देशात धुऱ्याहून भांडणं चालू आहेत, आजही देशात सिमेंट रोड गायब करणार आहेत, आजही देशामध्ये डांबर रोड गायब करणार आहेत, आजही देशामध्ये संडासचं छेद गायब करणार आहेत, आजही देशात शाळेची घंटा गाडीगारू विकणारे भिकारचोट आहेत, शाळेचं हल्लेलं पत्तर नेणार आहेत. आणि आजही देशामध्ये जुना काळ मातृपितृ देवोभव म्हणून म्हणणारी ही संस्कृती, अतिथी देवोभव म्हणून म्हणणारी ही संस्कृती पण कुठंतरी लयास पोहोचलेली चाललेली आहे. मग आपल्या जीवनाची तुलना इतरांसोबत करून मला आयुष्यारामात जगता आलं पाहिजे अशा काही दलिंदर अवलादी सध्या मायबापाच्या पोटाला यायल्यात. मग त्याच्यात त्याला माय कळणं, बाप कळणं आणि अलीकडं प्रकरणं पाहिले, नको नकोसे प्रकरणं या देशात घडायला आले. असंच एक प्रकरण एका 44 वर्षीय आईला तिच्याच पोटच्या पोरीनं लग्न झाले, नवऱ्यासोबत बरोबर राहिली नाही, तिथं पटलं नाही, फारकत घेतली, घरी आली. पण घरी आल्यावर तिला जांगड गुत्त्यासाठी मोबाईल भेटणं, तिला बोलायला मोबाईल भेटणं, म्हणून तिनं तिच्या प्रियकराला सांगितलं, तिघा जणांना सुपारी दिली, 10 लाखात माईचा कार्यक्रम वाजवला. तर मी महाराष्ट्रातल्या तमाम मायबापांना विनंती करतो, अशा दलिंदर अवलादींना बिनाकामी इळखा घालण्याचा प्रयत्न करू नका. मोकार जनावर व्यसन घालून थांबवता येत नाही, त्याच्यापेक्षा ते मोकार राहिलेलंच बरं. जाना जाणी गाय आणि कठाळ्या हे कुठल्याच कामाचे नसतात, त्यामुळं त्याचं काही संकट तुमच्या अंगावर येईल असा विपरीत परिणाम तुमच्यासोबत व्हावा त्यासाठी तुमची ओळख पाहिजे, नातेवाईकासोबत तुमची हितगुज पाहिजे, तुमच्या लेकरांच्या व्यतिरिक्त तुमच्या संपर्कात जवळचं कोणीतरी असायला पाहिजे, काय चाललंय काय नाही. पोरीचं लग्न झालंय, सर्व सुरळीत चालू होतं, नवऱ्याकडून टाकून दिलं, घरी आली, तिला एक मुलगी आहे, त्याच्यानंतर तिचा जांगडगुत्ता जमला, त्याला बोलू देईना म्हणून हिनं माईचेच पैसे गायब केले, 10 लाख दुसऱ्या 2 भिकार चोटायला दिले आणि माईचाच कार्यक्रम वाजविला. म्हणून तमाम मायबापांना विनंती आहे, आपलं कोणीच नाही. अलीकडं एकदा अनाथ आश्रमात जा, <clears throat> तिथल्या मायबापांची चौकशी करा, ते कशामुळे आलेत पहा. बायको आली, बायकोचं आणि माईचं पटन म्हणून मी माईला इथं आणलंय. अरे भुसनाळ्या, तू झोपेत काऊन नाही मेला?
हे अनेक कुटाणे आहेत का नाही? म्हणजे बापाच्या डोक्यात पोरगी जन्माला आल्यापासून लग्नापर्यंत तिच्या सुखाचा विचार बाप करतो. ती जर पोरगी माईचा कातील बनत असेल, है ना, माईसाठी एक अंधकार बनत असेल, तर सध्या देशात चालू काय? कायद्याची वचक लागेल, आशाला भर रस्त्यात आगळी वेगळी शिक्षा लागेल. इथून पुढं कुठलाही गुन्हेगार तो गुन्हा करताना त्याच्यावर विचार करेल. तर महाराष्ट्रातल्या तमाम मायबापांना विनंती आहे, आपलं वय 50च्या पुढं गेलं तर आपल्या वैयक्तिक मालकीची प्रॉपर्टी ठेवा, आपले बँकेमध्ये वैयक्तिक पैसे ठेवा. नवरा बायको या नात्यानं गुन्ह्या गोविंदानं तुम्हाला जगता आलं पाहिजे. आणि तुमच्याकडे पैसे आहेत तर तुम्हाला सांभाळायला किरायान देखील लोक भेटतात. म्हणून जवळचेच किंवा पोटातलेच दलिंदर आपली सोय करतील असे काही नाही. लई जण डायला घालतात, पोरगी नाही, त्याच्यानंतर पोरगा पाहिजे तर वंशाचा दिवा सहाला फडफड करायला आहे. आणि जिला लक्ष्मी म्हणाले ती लक्ष्मी जर आपला कार्यक्रम असा करत असेल तर मायबाप सध्या कोमात असतील, तानात असतील. शिक्षण कायद्याचं याचं एकमेव कारण लेकरू 11वी 12वीला शिकायले. मी आवर्जून सांगेलो फारकतीचं प्रमाण वाढण्याचं प्रमाण का आहे, तर 11वी 12वीला पोरगी शिकायली, ती चालली क्लासला फिजिक्सच्या, कॉफी शॉपमध्ये बायोलॉजी, बापाच्या डोक्याची केमिस्ट्री. पोरगी गेली नीट करायला, येताना नीटच होऊन आली. तर मायबापाला पहिली विनंती माझी आहे, 11वी 12वीला आपली पोरगी कोणाच्या संपर्कात आहे तपासा. एकदा तिला कॉफी शॉपचा नाद लागला, एकदा तिला लोकाच्या गाडीवर फिरण्याचा नाद लागला, नंतर अनावधानानं ती कुठं लागली नाही, तुम्ही तिचं लग्न करणार तर एकत्रित कुटुंबाला तिला 11वी 12वीला लागलेल्या शोकमुळं ती राहू शकणार नाही. मग तिला मोठी फॅमिली आवडणार नाही, तिला नवऱ्याचे मायबाप आवडणार नाही, नवऱ्याची बहीण आवडणार नाही, नवऱ्याचा भाऊ आवडणार नाही. ती म्हणणार आपण कुठं काम करू, पण कुठतरी मोठ्या शहरामध्ये एका छोट्याशा रूममध्ये दोघंच राहू, फ्रीडम नावाची चीज मला हवी आहे. आणि यामुळं दिवसेदिवस पाहिलं असेल की मोठे कुटुंब जुन्या काळात म्हणल्या जायचं दुखी कुटुंब, पण सध्याचा काळ मोठं कुटुंब सुखी कुटुंब आहे. वैयक्तिक दोघं राहून तुमच्या दोघांचे मतभेद निर्माण व्हायलेत तेव्हा कोण कोणाला कधी वाचवायले याची काळजी नाही आहे, है ना, चिंता आहे. आणि म्हणून विनंती आहे की आपल्या लेकरांपेक्षा आपला जवळचाही कोणीतरी असावा, जेणेकरून आपलं काय चाललंय याची खबर तरी त्याला असावी. काळ बदललेला आहे, वेळ बदललेली आहे, कोणावरही विश्वास ठेवा, पण पदोपदी पावलोपावली आपल्या जीवाची काळजी घ्या. सध्या हे कलियुग आहे का कोणतं युग हे काय माहीत, पण लोकांची मेंटॅलिटी थर्ड क्लास झालेली आहे. लोकांना मायबाप कळणं, बहीण कळणं, भाऊ कळणं. त्यामुळं विनंती आहे, हे विश्वची माझे कुटुंब ही मन संतांनी म्हणली. या भारताच्या प्रतिज्ञेत भारत माझा देश आपण वापरला, पण तो केवळ लिखाणापुरताच आहे हे म्हणायला काही हरकत नाही. म्हणून तमाम महाराष्ट्रातल्या भारतातल्या आईवडिलांना विनंती आहे, आपली काळजी घ्या. कोणावर विश्वास कितपत टाकायचा आहे, आपल्या अकाउंटवर किती पैसे आहेत, त्याच्यानंतर 50-60च्या नंतर आपल्या वैयक्तिक जीवनाचं काय, माझी बायको आणि मी कशा पद्धतीनं चांगलं राहील याची काळजी तुम्ही घेसाल अशी एक तुमच्याकडून अपेक्षा. ही घटना पाहिल्यावर आवर्जून विचार करा.
आजकाल 10वी, 8वी, 9वीची पोरगी मोबाईलशिवाय राहीना. हिचं तर लग्न झालं होतं, पण मोबाईल नाही भेटला किंवा मला फक्त बाहेर फिरायला का जाऊ देत नाही म्हणून जर एक पोरगी माईच्या खुनाची सुपारी देत असेल आणि माईचा मर्डर करत असेल तर ही गोष्ट कुठंतरी चुकायली आहे. म्हणून सावधान. जय हिंद, जय महाराष्ट्र.